लहानगी लेक मी खेळत होते, बागडत होते. मोठं व्हायचं स्वप्न माझं, होईन मोठी करीन नाव माझं आणि माझ्या देशाचं मोठं. पण का कुणास ठाऊक खुंटले मी. हो, मी आर्या चव्हाण बोलते. तुम्ही आता कदाचित मला ओळखायला लागला असाल, कारण सर्वत्र माझ्या न्यायासाठी आवाज उठवा असा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. मी शाळेत जाणारी मुलगी. त्या दिवशी देखील मी नेहमीप्रमाणेच सकाळी लवकर उठले, आंघोळ केली, शाळेची तयारी केली आणि डब्बा भरला. निघताना सकाळची न्याहारी म्हणून 2 घास खाऊन देखील घेतले होते. त्यानंतर आई मला म्हणाली, मी आज रानात जाणार आहे. मी देखील आईला बरं असं म्हटलं. त्यानंतर माझा डब्बा माझ्या शाळेच्या बॅगेत ठेवला आणि मी शाळेसाठी निघाले. हो, एक अजून सांगते बरं का, माझ्यासोबत माझा भाऊ देखील शाळेत जातो, सार्थक. शाळेची बॅग खांद्यावर घेत रोज वर्गात जायची सवय होती. माझं स्वप्न होतं आर्मी पोलीस व्हायचं, आईबाबांचा अभिमान बनायचं. माझ्या आई वडील नेहमी मला प्रोत्साहन द्यायचे. ते म्हणायचे की आम्हाला शिकायला मिळालं नाही म्हणून आम्ही अशी शेतातली कामं करतो, पण तुम्ही दोघंजणं शिकून मोठं व्हा, तुमचं स्वप्न पूर्ण करा. मी देखील नेहमी झपाटून अभ्यास करत असे. त्या दिवशी देखील पेपर होता. त्या दिवशी मी शाळेतून घरी आले. त्या दिवशी जरा शाळा लवकरच सुटली होती, पण त्या दुपारी माझं सगळं संपलं. त्या दिवशी मी शाळेतून घरी आले. सगळं नेहमीप्रमाणेच वाटत होतं, पण माझ्या घराशेजारी राहणाऱ्या एका राक्षसानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्याच्या नजरेत मी एक मूल नव्हते. त्याला माझ्या निरागसतेची किंमत नव्हती. मी विरोध केला म्हणून त्यानं माझा जीव घेतला. तो 35 वर्षांचा विवाहित पुरुष होता, पण त्याच्या वाईट वागणुकीमुळे त्याची पत्नी त्याच्यासोबत राहत नसे. तो जेव्हा बघा तेव्हा फक्त मोबाईल पाहतानाच दिसत असे. असं म्हणतात तो मोबाईलमध्ये काही वाईट साईट पाहत असे आणि त्याचाच त्याच्या डोक्यावर परिणाम होता. त्याची नजर जरा भयानकच होती, पण मी कधी विशेष लक्ष दिलं नाही. पण त्या दिवशी मात्र त्याच्यातील तो नराधम राक्षस जागा झाला होता. त्यानं मला घरात शिरताच दार लावून घेतलं. मला काही कळण्याच्या आतच त्यानं माझे तोंड दाबले. त्याचा विचार काहीतरी औरच होता. तो माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता.
मी त्याला पूर्णपणे विरोध केला. तो विरोध त्याच्या पुरुषी अहंकाराला दुखावणारा ठरला. तो मला गप्प करण्याचा प्रयत्न करत होता, पण मी मात्र त्याला विरोध करत होते. ओरडण्याचा प्रयत्न करत होते. मला असं वाटत होतं की माझ्या ओरडण्यानं आजूबाजूला आवाज जाईल आणि मी वाचेल, म्हणून त्यानं मला ओढत नेलं. मी सुटण्याचा प्रयत्न करत आहे असे पाहिल्यावरती त्यानं त्याच्या हातात आलेलं जातं माझ्या डोक्यात घातलं, पण मी लढले. मी त्या नराधमाला विरोध केला. माझं शरीर हरलं असेल, पण माझा आत्मा नाही. माझं निपचित पडलेलं शरीर पाहून कदाचित तो देखील घाबरला आणि त्याने तिथून पळ काढला. काही वेळानंतर माझा भाऊ सार्थक घरी आला. त्यानं घरी आल्यावरती मला शोधण्याचा प्रयत्न केला. त्याला माझी चप्पल दारात दिसली, पण मी मात्र घरात कुठेही दिसले नाही. तेव्हा त्यानं वडिलांना लगेचच जाऊन सांगितलं, बाबा, ताईची चप्पल दारात दिसते, पण ती मात्र काही घरात दिसत नाही. वडील 2-4 घर सोडून शेतात काम करत होते. ते लागलीच पळत आले. त्यांनी मला सर्वत्र शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना मी कुठेही दिसत नव्हते. ते जेव्हा घराच्या आत येऊन घराचा मागचा शेवटचा दरवाजा खोलू लागले, तेव्हा त्यांना तिथे माझा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला देह दिसला. त्यांनी जोराचा टाहो फोडला आणि मला तसंच उचललं आणि बाहेर घेऊन आले. वडील असे धावत येत आहेत हे पाहून भाऊ देखील जोर जोरात ओरडू लागला, माझ्या ताईला काय झालं बघा, माझ्या ताईला काय झालं बघा. तो जोर जोरात ओरडत होता आणि त्याचा तो आवाज ऐकून शेजारी पाजारी लगेचच जमा झाले. माझ्या कानातून, नाकातून, तोंडातून तसेच डोक्यातूनही रक्त येत होतं. सर्वत्र रक्ताचे थारोळे पडले होते. ताबडतोब कोणीतरी गाडीची व्यवस्था केली आणि मला रुग्णालयामध्ये घेऊन गेले. तेथील रुग्णालयामध्ये माझा इलाज होणार नाही असे सांगितल्यावरती मला दुसऱ्या दवाखान्यात पुन्हा नेण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी माझ्यावरती उपचार करण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळानं मी आता या जगात नाही असं सांगितलं. मी या जगात नाही हे शब्द ऐकताच आई वडील दोघंही टाहो फोडून रडत होते. भावाला तर काहीच कळत नव्हतं. तो तर रडत होता, किंचाळत होता, ताई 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 बोलत होता. दुपारच्या वेळेला असं कृत्य कोणी केलं असावं हे मात्र कुणाच्याही लक्षात येईना, कारण दुपारची वेळ होती, सर्वत्र सामसूम होती आणि त्या सामसुमीचाच फायदा या नराधमानं घेतला होता.
प्रत्येकजण फक्त एकमेकांकडे पाहत होतं आणि एकमेकांना विचारत होतं, कोण असू शकेल की ज्यानं इतक्या दुपारी इतक्या लहानग्या पोरीसोबत असं कृत्य केलं. माझा मृत्यू प्रत्येकाला चटका देऊन गेला. माझी आई नुसती वेड्यासारखी ओरडत होती. माझ्या मृत्यूनं संपूर्ण saspade गाव हादरलं. लोक रडले, संतापले, माझ्यासाठी न्याय मागू लागले. आर्याला न्याय मिळाला पाहिजे, आर्याला न्याय मिळाला पाहिजे, या हाका गावभर घुमल्या. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्यानंतर पोलिसांनी अवघ्या 6 तासात माझ्या हत्याराचा छडा लावला. राहुल नावाच्या या राक्षसांना त्यांनी अटक केली. पण मी नाही आता. माझ्या आईच्या डोळ्यात आजही पाणी आहे आणि गावात आजही शांतता नाही. माझ्या मृत्यूवरनं संताप झाला, दगडफेक झाली, आंदोलने झाली, पण मला एकच हवं आहे, न्याय. फक्त माझ्यासाठी नाही, तर प्रत्येक आर्यासाठी, जी आजही कुठेतरी भीतीत जगते आहे. माझा आवाज तुम्ही ऐकला, पण अजून कितीतरी आर्यांचा आवाज दाबला गेलेला आहे. कधी समाज उठेल? कधी मुलींना खरं सुरक्षित वाटेल? आजच्या ह्या जगात देखील अजूनपर्यंत मुली सुरक्षित नाही, ही सर्वात मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. कारण असे नराधम अशा छोट्या मुलींना शिकार करतात आणि त्यांचं स्वप्न उधळवून लावतात. मी आर्या चव्हाण बोलते. मी नाही आता, पण माझा आवाज अजून जिवंत आहे. प्रत्येक पालकानं आपल्या मुलीला फक्त सुरक्षित राहा असं न सांगता बोल, लढ आणि गप्प राहू नकोस असं सांगावं. कारण समाजातील हे नराधम राक्षस कधी तिच्या गळ्याचा घोट घेतील सांगता येणार नाही. माझं स्वप्न मोठं व्हायचं होतं. माझ्या आईवडिलांना अभिमानानं माझ्याकडे पाहायचं होतं. का माझं स्वप्न ह्या नराधम राक्षसानं तोडलं? काय चूक झाली होती माझी? माझी काही चूक नसताना मला ही एवढी मोठी शिक्षा का बरं देवा? खरं तर अशा नराधम लोकांना विविध शिक्षा झाली पाहिजे. इतकी कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे की त्या शिक्षेमुळे हे देखील हादरले पाहिजेत. असली पाहिजे की पुढच्या वेळी जर कुणाच्याही मनामध्ये अशी घाणेरडी भावना आली तर त्याला त्या शिक्षेची अगोदर आठवण झाली पाहिजे. कारण आम्हा मुलींनाही जगण्याचा अधिकार आहे ना? तुम्ही आम्हाला अशा एखाद्या किड्या मुंग्यांसारखं का बरं चिरडून टाकता? आमचा आवाज तुम्हाला ऐकू येत नाही का? आमची स्वप्न तुम्हाला दिसत नाहीत का?
समाजाने, पोलिसांनी आणि शासनाने अशा ह्या नराधम लोकांना तात्काळ शिक्षा केली पाहिजे. जेव्हा अशी लोक समाजातून नष्ट होतील तेव्हाच समाजातील मुलींना सुरक्षितता भासू शकते. पालकांनी देखील आपल्या मुलीला वडिलांची परी बनवण्यापेक्षा शूर लढणारी झाशीची राणी बनवा. लहानपणापासूनच मुलींना असे प्रशिक्षण द्या की अशा नराधम राक्षसांना ती वेळीच प्रतिकार करू शकेल. कारण हे नराधम कुठे कुठे तिला कोणत्या जागी भेटतील सांगता येत नाही. कारण नराधम फक्त बाहेरच्या जगातच वावरत नाहीत, तर ते घरातही असतात. ही गोष्ट विसरू नका. अहो, लेक म्हणजे घरची लक्ष्मी. एखाद्या घरच्या लक्ष्मीला असे अमानुषपणे ठार मारून तुम्ही जगू शकता का? हे त्या राक्षसांना दाखवून द्या. न्यायासाठी लढा. या राक्षसांना गावाच्या वेशीवर टांगा. कोणत्याही प्रकारे कशाही प्रकारची त्यांना मदत मिळू देऊ नका. कोणत्याही वकिलानं त्यांची केस लढू नये. कुणीही अशा नराधम राक्षसांची कधीही साथ देऊ नये. न्यायाच्या बाजूनं उभे राहा, तरच हा अन्याय नष्ट होईल. आज माझी आई वडील रडत आहेत. माझा तो भाऊ जो नेहमी माझा हात धरून चालत असे, आज तो एकटा पडलाय. त्याने कधी विचार केला नसेल की मी त्याचा असा हात सोडून जाईल, पण त्या राक्षसानं माझ्या भावाला, माझ्या आई वडिलांना एकटं पाडलं. त्यांच्यावरती आयुष्यभराच्या दुःखाचा डोंगर सोडलाय. त्यालाही कठोरातील कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. तो कधीही त्यातून सुटता कामा नये. चुकीला माफी नाही, हे त्याला समाजाने दाखवून दिलं पाहिजे. आज प्रत्येकानं न्यायाच्या बाजूनं उभं राहून मला न्याय मिळवून द्या. फक्त मी एकटीच आर्या नाही, अजून खूप साऱ्या माझ्यासारख्या आर्या आहेत ज्या न्यायाची वाट पाहत आहेत. वर्षानुवर्ष त्यांचे आई वडील, त्यांचे नातलग न्यायालयामध्ये फेऱ्या मारत असतात, पण कधी पुराव्याअभावी तर कधी पैशाअभावी त्यांना न्याय लवकर मिळत नाही. अशांसाठी तुम्ही त्यांचा पाठिंबा बना. न्याय मिळावा म्हणून अशा लोकांच्या पाठीशी उभे राहा, पण असं करू नका. या अन्यायाच्या विरोधात उभं राहा. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. माझ्या आईवडिलांच्या डोळ्यातले अश्रू तेव्हाच पुसले जातील जेव्हा मला न्याय मिळेल. त्या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा मिळेल. माझ्या भावाचा हात धरण्यासाठी आत्ता मी या जगात नाही.
पण मला माहीत आहे तुम्ही त्याचा हात धराल आणि त्याला त्याच्या बहिणीच्या न्यायासाठी मदत कराल, कारण आता तुम्हीच त्याचे मायबाप आहात. माझे आईवडील आता खचले आहेत, पण तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलात तर ते हा न्याय नक्कीच जिंकतील. जर तुम्हाला माझ्यासाठी न्याय हवा असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाने माझ्यासाठी आवाज उठवा, कारण शांतता म्हणजे अपराध्याची साथ, हे कधीच विसरू नका. आर्याला न्याय मिळावा या हॅशटॅगसह कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एका अशाच सत्यकथेवरती बोलू. मी आर्या चव्हाण आता शांत आहे, पण तुम्ही माझा आवाज बना. मी आर्या.